नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आता पारू ही घराबाहेर आलेली असते आणि तिच्या मागोमाग आदित्यसुद्धा तिच्या मागे मागे येत असतो. तेवढ्यात पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही असं बाहेर का आलात माझ्या मागे? अहो अनुष्का मॅडमांना ते अजिबात आवडणार नाही, त्या तुमच्या होणाऱ्या बायको आहेत, आतमध्ये त्यांचा ड्रेसचं सिलेक्शन चालू आहे आणि तुम्ही असे बाहेर उठून आलात, तेही मी नंतर मी आल्यानंतर, त्यांना कसं काय आवडेल सांगा बरं, तुम्ही जा आत्ताच्या आत्ता इथून. आता आदित्य काहीच बोलत नसतो आणि जरा टेन्शन मध्ये दिसत असतो. तेवढ्यात तो त्याचं बोट हे पारूच्या तोंडावरती ठेवतो आणि तिला म्हणतो शांत बस जरा, आणि तिच्याशी त्याला काहीतरी बोलायचं असतं. पारूला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. अहिल्यादेवी पण तिकडे असतात आणि त्या बघतात की आदित्य आणि पारू यांच्यामध्ये नक्की काय चालू होते, आदित्य असा का वागतोय आणि तो पारूच्या मागे मागे तर आलाच, शेवट शिवाय त्याने तिच्या तोंडावरती बोटही ठेवलं. यांची मैत्री नक्की मैत्रीच्या पलीकडेच गेली का असा प्रश्न तिला पडत असतो. आता ती पारूला बोलवून घेते आणि विचारत असते की पारू नक्की काय झाले, म्हणजे असं काही आहे का जे मला अजून माहिती नाहीये, प्लीज काय असेल तर मला आत्ताच्या आत्ता सांग. आणि तिला पारूकडून हे जाणून घ्यायचं असतं की तिचं आणि आदित्यचं नातं नेमकं कसं आहे, कुठल्या लेवलचं आहे ते. तर मग बघूया आता पारू तिच्या प्रश्नाचं उत्तर कसं देते ते आणि अहिल्यादेवी सुद्धा त्यांना जे समजलंय ते पारू समोर कसं मांडताय. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.